आज मी अतिशय खमंग आणि खुसखुशीत अशा पालक पुऱ्या बनवल्या आहेत. जर तुमच्या घरामध्ये कोणाला पालक आवडत नसेल तर तुम्ही त्यांना अशा प्रकारे पालक पुऱ्या बनवून खायला देऊ शकता. ते खूप आवडीने खातील याची मला खात्री आहे. पालक पुरी तुम्ही लहान मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकता. मुले खूप आवडीने या पुऱ्या खातात. चला तर मग टाईम वाया न घालवता आपण लगेचच रेसिपी बनवायला सुरुवात करूयात.
palak puri बनविण्यासाठी आपल्याला सगळ्यात आधी एक वाटण तयार करायचं आहे. मिक्सरच्या एका भांड्यामध्ये चार ते पाच हिरव्या मिरच्या, आठ ते दहा लसूण पाकळ्या, एक इंच अद्रक, थोडीशी कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली, एक चमचा जिरं आणि अर्धा चमचा ओवा घेतला. दोन चमचे पाणी टाकून याला बारीक वाटून घ्यायचं आहे. आता हे जे वाटण आहे याला मी एका वाटीमध्ये काढून जरा वेळ साईडला ठेवते आणि इथे मी आता पालकाची एक गड्डी नीट करून स्वच्छ धुवून घेतलेली आहे.
आता
धुवून घेतलेली पालक आपल्याला बारीक कट करून घ्यायची आहे. हे पहा अशा प्रकारे.
या पालकाची आपल्याला बारीक पेस्ट तयार करायची आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये कट करून घेतलेली सगळी पालक टाकून घेतली. दोन चमचे पाणी टाकायचं आणि याला आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे एकदम बारीक अशी पालकाची पेस्ट करून तयार झाली की याला मी एका कटोरीमध्ये टाकून घेतलं. ज्यामध्ये आपल्याला पीठ मळायचं आहे त्यामध्येच ही पालकाची पेस्ट मी टाकून घेतली. आता यामध्ये दोन कप गव्हाचं पीठ घेतलं, दोन चमचे बेसन पीठ टाकून घेतलं.
बेसन पिठामुळे पुऱ्या मस्त खुसखुशीत तयार होतात. आता यामध्येच मी एक चमचा पांढरे तीळ टाकून घेतले, एक छोटा चमचा हळदी पावडर टाकली आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलं. सुरुवातीला जे आपण वाटण तयार करून घेतलं होतं ते सगळं वाटण मी यामध्ये लगेच टाकून घेणार आहे आणि आता याला आपल्याला छान घट्ट असं मळून घ्यायचं आहे. हे पीठ मळत असताना एक्स्ट्रा पाणी आपल्याला बिलकुल वापरायचं नाही. पालकाची जी प्युरी तयार करून घेतली होती त्यामध्येच आपल्याला पिठाचा घट्टसर गोळा तयार करायचा आहे. तर या ठिकाणी मला हे थोडंसं लूज वाटत आहे, त्यामुळे मी यामध्ये आणखी गव्हाचं पीठ टाकून घेणार आहे. तर जसं तुम्हाला पीठ लागेल तसं थोडं थोडं पीठ घ्यायचं आणि मस्त असा घट्टसर गोळा तयार करून घ्यायचा आहे.
घट्टसर असं पीठ मळून झालेलं आहे. टोटल इथे मला अडीच कप गव्हाचं पीठ लागलेलं आहे. आता हे जे पीठ आहे मळून घेतलेलं याला आपल्याला दहा मिनिटांसाठी भिजत ठेवायचं आहे.
पीठ आपल्याला दहा ते पंधरा मिनिट्सच भिजवायचं आहे, यापेक्षा जास्त वेळ भिजवायचं नाही. दहा मिनिटांनंतर याला पुन्हा एकदा मी मळून घेतलं म्हणजे हे छान मऊ होतं. यातला मी एक पिठाचा गोळा तोडून घेतला. याच्या आपल्याला छोट्या छोट्या लाटा तयार करायच्या आहेत. पोळपाटावरती याला असं लांबसडक करून घेतलं आणि चाकून याचे छोटे छोटे
काप केले म्हणजे सगळ्या लाट्या एकाच आकाराच्या तयार होतात. मी सुरुवातीला आठ ते दहाच लाट्या तयार करून घेतल्या आहेत. आधी मी एवढ्याच लाटून तळून घेणार आहे. जर तुमच्या मदतीला कोणी असेल तर एक जणानं लाटून आणि एक जणानं तळून घेऊ शकता. आता ही लाटी मी गव्हाच्या सुक्या पिठामध्ये बुडवून याला आपल्याला गोल गरगरीत असं लाटून घ्यायचं आहे. खूप जास्त जाडसर किंवा एकदम पातळसुद्धा ही लाटायची नाही. पुऱ्या लाटून झालेल्या आहेत. आता लगेचच आपल्याला याला तळून घ्यायचं आहे. त्यासाठी तेल मी आधीच गरम करण्यासाठी ठेवलं होतं. यामध्ये आता लाटून घेतलेल्या पुऱ्या आपल्याला सोडून घ्यायच्या आहेत. तर एकाच वेळी मी तीन पुऱ्या सोडणार आहे आणि आधी एवढ्याच पुऱ्या तळून घ्यायच्या. वरतून असं प्रेस करायचं म्हणजे पुऱ्या मस्त फुगतात. आता याला हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत छान अशा पुऱ्या आपल्याला तळायच्या आहेत. मस्त असा सोनेरी कलर पुऱ्यांना आलेला आहे. आता पुऱ्या मी लगेच काढून घेणार आहे. तर राहिलेल्या सगळ्या पिठाच्या अशाच पद्धतीने पुऱ्या लाटून आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. पालकच्या या पुऱ्या दह्यासोबत खायला खूप टेस्टी लागतात किंवा टोमॅटो केचपसोबत सुद्धा तुम्ही याला खाऊ शकता. मी तर या पुऱ्या नुसत्या अशाच खाते. तुम्हाला या पुऱ्या कशासोबत खायला आवडतात हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअरसुद्धा करायचा आहे. सगळ्या पुऱ्या मी तळून घेतलेल्या आहेत. पुऱ्या मस्त टम्म फुगलेल्या आहेत आणि अतिशय खुसखुशीत अशा पालकाच्या पुऱ्या बनवून खाण्यासाठी एकदम परफेक्ट तयार आहेत. अशा प्रकारे palak puri तुम्ही लहान मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकता. मुले खूप आवडीने खातात. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, thank you.